नमस्कार, तुम्हाला पाहून लक्षात आलेलंच असेल की आज आपण काय बनवतोय. आज आपण बनवतोय साखर गाठी. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा येणाऱ्या गुढीपाडव्याला नक्की घरच्या घरी ही साखर गाठी बनवाल, कारण ही साखर गाठी अगदी झटपट होते आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. व्हिडिओ अगदी 2च मिनिटाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला साखर घ्यायची आहे 1 वाटी आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि या दोन्हीचा आपल्याला पाक करायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि हे सतत आपल्याला हलवायचे. 10 ते 15 मिनिटात हा पाक तयार होतो. मी जिथे राहते कोकणामध्ये, तिथे होळीला साखरगाठी मिळते दुकानामध्ये विकत, आणि पाडव्याला मिळत नसल्यामुळे ही साखरगाठी मी घरी बनवलेली आहे आणि खूप छान झाली होती. आपला पाक मध्ये मध्ये हलवत राहायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता याचा कलर थोडासा असा वेगळा येतोय आणि पांढरा शुभ्र कलर येण्यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची. इथे म्हणजे 1 चमचा दूध टाकायचा आहे, जेणेकरून यावरची जी घाण आहे ती वरती येईल तरंगून. आणि जो फेस तयार झालेला आहे थोडासा चमच्याच्या सहाय्याने तो बाजूला काढायचा आहे, जेणेकरून खालचा जो आपला पाक आहे तो अगदी पांढरा शुभ्र तयार होईल. त्यानंतर साखरगाठी बनवण्यासाठी आपल्याला दोरा घ्यायचा आहे आणि हा दोरा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. त्यानंतर आपला पाक तयार झाला आहे, पण हा ओळखायचा कसा, त्यासाठी इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हा साखरेचा पाक टाकायचा आहे आणि गोळी तयार होते का ते पाहायचं आहे. गोळी तयार झाली का आपला पाक हा परफेक्ट तयार होतो आणि इथे आपली गोळी तयार झाली म्हणजे हा पाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि साखरगाठीची तयारी करायची. आणि साखरगाठी बनवण्यासाठी या दोन साहित्याचा तुम्ही वापर करू शकता घरातल्या. हे फ्रीजमध्ये माझ्याकडे होतं आणि याचा उपयोग मी कधीही केलेला नव्हता, पण आज साखरगाठीसाठी केलेला आहे आणि खूपच छान झाली होती साखरगाठी यामध्ये. सुरुवातीला आपण इथे अर्धा अर्धा चमचा पाक प्रत्येक कप्प्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर जो आपण स्वच्छ धुतलेला दोरा आहे तो प्रत्येक कप्प्यामध्ये असा ठेवलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला पाक टाकायचा आहे. असं केल्याने साखरगाठीचा जो दोरा आहे तो मध्यभागी येतो, म्हणून अशा पद्धतीने आपल्याला तयार करायचं आहे. आणि हा पाक थंड झाला की आपला परफेक्ट अशी साखरगाठी तयार होते. तुम्ही रूम टेम्परेचरवर सुद्धा ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता याला 15 मिनिट. लगेच थंड झालं का ही साखरगाठी आपली तयार होते. आणि मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं जरासं 15 मिनिट, तर तुम्ही पाहू शकता किती छान तयार झालेली आहे आपली साखरगाठी. आणि आजची ही साखरगाठी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला एकदा लाईक करा. अजूनही या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला नवीन नवीन केक शिकायचे असतील तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन एका केकसह, नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.